नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे पौष्टिक मऊ जाळीदार अशी झटपट मूग डाळीची इडली. पाहू शकता एकदम मस्त झालेली आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे. तर पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, annapurnarekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ही मूग डाळ घेतलेली आहे, ती भिजत घालायची आपल्याला रात्रभर आणि वेळ जर नसेल तर 4-5 तास जरी भिजत घातली तरी चालेल. 1.5 कप मूग डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यामध्ये पाणी घालायचे आणि रात्रभर भिजू देणार आहे मी. तुमच्याकडे वेळ नसेल तर 3-4 तास भिजवली तरी चालेल. हे धुवून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आता भरपूर पाणी घालून ठेवायचे, म्हणजे छान भिजली पाहिजे सकाळपर्यंत. सकाळी हे पाहू शकता एकदम मस्त भिजलेली आहे. हिला मिक्सर ग्राइंडरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे, म्हणजे जास्त बारीक पण नाही, जाडसर रवाळ रवाळ दळून घ्यायची आपल्याला. माझ्या अशाच छान छान पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यामध्ये 4 हिरवी मिरची, आलं 1 इंच, जिरं अर्धा चमचा, लसणाच्या 7-8 पाकळ्या टाकून आपल्याला त्याला रवाळ दळून घ्यायचे. रवाळ दळल्यामुळे छान जाळी पडते इडलीला आणि फुगते पण. अशा पद्धतीने सर्व डाळ आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये रवाळ दळून घ्यायची. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. त्यामध्ये आता अर्धा कप रवा घालायचा आहे आणि रवा घातल्यानंतर त्यामध्ये मी ताक घालणार आहे. तुम्ही दही वापरलं तरी चालेल, माझ्याकडे ताक शिल्लक होते तर मी ते ताक वापरलेले आहे. हे अर्धा कप ताक घातले, घट्ट ताक आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे, फेटून घ्यायचे व्यवस्थित.
परत अर्धा कप ताक घातलेलं आहे. बॅटर थोडंसं घट्ट झालंय, त्यामुळे आपल्याला रवा भिजण्यासाठी थोडंसं आणखी ताक घातलेलं आहे, म्हणजे छान रवा फुलेल. तर साईडला ठेवून द्यायचंय 10 मिनिट भिजण्यासाठी. तोपर्यंत आपण इडली पात्रामध्ये पाणी घालायचे आणि त्याला उकळी येईपर्यंत झाकून ठेवायचे. तर 10 मिनिट झालेले आहेत. बॅटर पण छान फुललेला आहे रवा आपला. त्यामध्ये कांदा घालायचा आहे, गाजर घालायचे, कोथिंबीर, मीठ घालायचे, अर्धा चमचा घातलाय, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान फेटून घ्यायचे, हे मिक्स करून घ्यायचे. अशी छान तिखट इडली मस्त लागते आणि कांद्यामुळे पण छान फ्लेवर येतो. आणि हाफ टीस्पून खाण्याचा सोडा घातलाय. आणि जर सोडा घालायचा नसेल तर हे बॅटर आणखी 2-3 तास असंच भिजू द्यायचं, मग सोडा नाही वापरला तरी चालेल. त्यावरती थोडंसं पाणी घालायचंय सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी. छान फेटून घ्यायचे आणि आता आपल्याला लगेचच इडली पात्रामध्ये भरून तेल ग्रीस करायचंय. कन्सिस्टन्सी जास्त पातळ नाही करायची, आपली इडलीचं जसं आपण बॅटर बनवतो तशाच पद्धतीने बनवायचे, घट्टसर असंच. आता पाण्याला उकळी आलेली, सुरुवातीला फुल फ्लेमवरती राहू द्यायचं आणि मग नंतर लो फ्लेमवरती 7-8 मिनिट आपल्याला शिजू द्यायची. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर नारळ, हिरवी मिरची 4, नारळ 1 वाटी आहे आणि डाळ व मीठ आणि कोथिंबीर घालून आपल्याला पातळसर नारळाची चटणी बनवून घ्यायची. नारळाच्या चटणीचे खूप सारे व्हिडिओ आतापर्यंत अपलोड केलेले आहेत. छान झालेली आहे. आता त्यामध्ये अजून पाणी घालून फिरवून घ्यायचे. आपण सांबर बनवणार नाही आहोत म्हणून थोडीशी पातळ चटणी केलेली आहे. मस्त झाली. तडका देऊया. त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचे आणि मोहरी. मोहरी छान तडतडलेली. छान तडका बसलेला आहे. तुम्ही यामध्ये कढीपत्ता, लाल मिरची पण वापरू शकता. मस्त झाली चटणी. आता आपली इडली पाहूया. इडली पण तयार झालेली. मी सुरी घालून पाहिली, ती क्लीन निघलेली. वा, मस्त झाली. आता थोडीशी थंड होऊ द्यायची आणि काढून घ्यायची. थोडी म्हणजे 3-4 मिनिट ठेवायची. थोडी गरम आहे. सकाळी सकाळी नाश्ता गडबड असते. वा, मस्त झालेली.
मुगाची म्हणजे पचायला हलकी असते आणि सकाळी सकाळी जर खाल्ली तर ॲसिडिटीचा वगैरे त्रास होत नाही. मुगाच्या कुठलाही प्रकार असेल, पदार्थ असेल तरी, त्यामुळे हे छान नाश्त्याला ऑप्शन आहे, पचायला हलके आणि एकदम पौष्टिक. पाहू शकता मस्त जाळीदार बनलेली आहे. वा, जबरदस्त झाली. तयार आहे आपला हा नाश्ता. आपण याला सॉस बरोबर सुद्धा सर्व करू शकतो. मस्त झालेली, एकदा नक्की बनवून पहा आणि एन्जॉय करा नाश्ता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आहे की नाही झटपट नाश्त्याचा प्रकार हा. मस्त, खूपच छान झालेली. चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.